रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रतीक दर्शन यामध्ये कलश याविषयी माहिती पाहणार आहोत. भ्राता कांचन लेप गोपित वहिस्ताम्रकृते सर्वतो मा वहिषी कलशा स्थिरो भव चीरम देवालयस्योपरि. ताम्रत्वं गतमेव कांचनमयी कीर्ती स्थिरो ते अधुना नान्तस्तत्व विचारण प्रणयिनो लोका बहिर्बुद्धियः. शांगरधर पद्धती. चारही बाजूंनी सुवर्णाचे लेपन केल्यामुळे त्याचा ताम्रपणा झाकला गेला आहे. अशा हे कळसा, तू घाबरू नकोस. मंदिरावर तू कायमचा स्थिर हो. तुझ्या कांचनमयी कीर्ती आता स्थिर झालेली आहे आणि त्यामुळे तुझे ताम्रपण निघून गेलेलेच आहे असे समज. आतील तत्वांचा विचार करण्यावर ज्यांचे प्रेम आहे असे लोक बहिर्बुद्धी म्हणजे केवळ बाहेरचे पाहणारे असत नाहीत. अर्थात लोक तुझे महत्त्व जाणतात तेव्हा तू उघडा पडशील. तुझे ताम्रपण जाहीर होईल याची तू भीती बाळगू नकोस. कांचनापेक्षा कीर्ती महान आहे आणि सुवर्णापेक्षा सोनेरी जीवन श्रेष्ठ आहे. मंदिराच्या शिखरावर स्थान प्राप्त केलेला कळस ती कीर्ती व तसले जीवन प्राप्त करून चुकलेला आहे. आता त्याने स्वतःच्या बाबतीत हीन भाव राखण्याचे काही कारण नाही. लहान माणूसही महान कार्यात निमित्त बनला तर तो जीवनातील महान शिखरे गाठू शकतो. त्यानंतर त्याने स्वतःला लहान मानायचे किंवा न्यूनगंडाने दुःखी होण्याचे कारण नाही. प्रभू कार्यात निमित्त बनलेला वाल्या कोळी हा सोने आहे की नाही ते पाहण्याचे कारण नाही. राम जीवनाचा महिमा गाणारा वाल्या सोनेरी जीवनाचा महर्षी वाल्मिकी बनला आणि राम जीवन मंदिराच्या उन्नत शिखरावर सुवर्ण कळसासारखा शोभू लागला. त्याचे नाव इतिहासात अमर झाले. त्याच्या कीर्तीने अनेक कांचन मुकुटांना निस्तेज बनवले. त्याच्या वाणीत वेदांचे वैभव व स्वरात कोकिळेचे माधुर्य येऊन राहिले. आपले पूर्वज जीवनात भावनेला प्राधान्य देत होते. भावपूर्ण जीवन म्हणजे भारतीय जीवन. भावना बदलताच जीवनाचा व्यवहार बदलून जातो. दगडाला शेंदूर लावताच भावना बदलून जाते. तो दगड दगड न राहता हनुमान बनतो. म्हणजेच भावना म्हणजे जीवन व भावशून्यता म्हणजे मृत्यू. आपले पूर्वज सूर्याला नुसता जड गोळा न समजता देव समजून त्याची उपासना करीत होते.
वरुणाला फक्त पाऊस न समजता त्याला वरुण देव समजून त्याचे पूजन करीत होते. आणि कळस हे वरुण पूजनाचे प्रतीक आहे. संस्कृती जेव्हा सुरू झाली असेल त्यावेळी मानवाला वाटले असेल की पाऊस आहे म्हणून तर जीवन आहे. जर पाऊस नसता तर जीवन सुकून गेले असते. पाऊस आपली सेवा करतो, आपल्याला जीवनदान देतो, तेव्हा आपणही त्याचे पूजन केले पाहिजे. परंतु त्यात एक अडचण आली. पाऊस तर फक्त चारच महिने येतो, तोही रोज नाही. आपल्या पूर्वजांनी त्यातून रस्ता काढला. विहीर, तलाव, नदी सर्वांचे पाणी पावसानेच दिले आहे. एखाद्या लोट्यात, कलशात ते भरून घ्यावे आणि त्याचे पूजन करावे. या मंगल भावनेसह कालक्रमाने रसाधिराज भगवान वरुणाची त्याच्यात स्थापना करून संस्कृतीच्या गौरववान भव्य प्रतीकाचे सर्जन केले आणि त्या कलशाचे पूजन केले. कलश हे भारतीय संस्कृतीचे अग्रगण्य प्रतीक आहे. म्हणूनच तर प्रत्येक महत्त्वाच्या शुभ प्रसंगी पुण्याह वाचन कलशाच्या साक्षीत व सानिध्यात होते. प्रत्येक शुभ प्रसंगात कार्याच्या आरंभी जशी विघ्नहर्ता गणपतीची पूजा करण्यात येते तशी कलशाचीही पूजा होते. उलट देवपूजेपेक्षा अग्रस्थान ह्या कलशाला मिळते. पहिले त्याचे पूजन, पहिला नमस्कार त्याला आणि नंतर विघ्नहर्त्या गणपतीला, असे प्राधान्य प्राप्त झालेला कलश आणि त्याचे पूजन यांच्या मागे अतिशय सुंदर भाव आहे. स्वस्तिक चिन्ह काढताच जसा सूर्य त्याच्यावर येऊन आसनस्थ होतो, त्याचप्रमाणे कलश सजवताच वरुणदेव त्याच्यात येऊन विराजमान होतो. जो संबंध कमळ सूर्याचा तोच संबंध कलश वरुणाचा. वास्तविक कलशात भरलेले, लोट्यात भरलेले, घड्यात भरलेले पाणी साधे, पण कलशाच्या स्थापनेनंतर त्याचे पूजन झाल्यानंतर ते पाणी सामान्य पाणी न राहता दिव्य ओजमय बनते. तत्वयामी ब्रह्मणा वंदमान दशास्ते यजमानो हविर्विही अहेडमाणो वरुणोः बुद्ध्यु पुरुषसम्मान आयु प्रमोषी. हे वरुण देवा, तुला नमस्कार करून मी तुझ्याजवळ येत आहे. यज्ञात आहुती देणारा तुझ्याकडे याचना करीत आहे की तू आमच्यावर राग धरू नकोस, आमचे आयुष्य कमी करू नकोस वगैरे वैदिक दिव्य मंत्रांनी भगवान वरुणाचे आवाहन करून त्याची प्रस्थापना करण्यात येते आणि त्या जलाच्या अंगावर अभिषेक करून रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. कलश पूजेच्या वेळचे प्रार्थनेचे श्लोक देखील खूप भावपूर्ण आहेत. त्या प्रार्थनेनंतर तो कलश कलश न राहता त्याच्यात पिंड ब्रह्मांडाची व्यापकता जन्म घेते.
आपण मंत्र पाहतो. कलशमुखे विष्णुः कंठे रुद्र समाश्रिताः मूले त्वस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुंधराः ऋग्वेदोत यजुर्वेदाः सामवेदो यतवर्णाः अंगैश्च सहिताः सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शांतिः पुष्टिकरितताः आयान्तु मम शांत्यर्थं दुरितक्षयकारकाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु सर्वे समुद्रा सरित तीर्थानि जल्लानदा आयान्तु मम शांत्यर्थं दुरितक्षयकारकाः. आपण पाहिलं, आपल्या ऋषींनी, आपल्या पूर्वजांनी पाण्याच्या लहानशा लोट्यात सुद्धा, कलशामध्ये सुद्धा सर्व देवांना समाविष्ट केलेलं आहे. सर्व देव, वेद, समुद्र, नद्या, गायत्री, सावित्री वगैरेची प्रस्थापना करून पापक्षय व शांतीच्या भावनेने सर्वांना एकाच प्रतीकात आणून जीवनाचा सम जीवनात समन्वय साधला आहे. बिंदूमध्ये सिंधूचे दर्शन घडवले आहे. आपण बघितलं, कलशस्य मुखे विष्णू, मुखामध्ये कलशाच्या विष्णू आहेत, कंठामध्ये रुद्र आहेत, मुळामध्ये ब्रह्मदेव आहेत, ब्रह्मदेवाच्या बाजूनं मातृका देवी आहेत. षोडश मातृका, सप्तघृत मातृका, जल मातृका, स्थल मातृका, जीव मातृका आहेत. कुक्षोतु सागरा हा कलशाच्या पोटातून समुद्र आहे. सात द्वीप त्यामध्ये आहेत. अखंड पृथ्वी माता कलशामध्ये सामावलेली आहे. कलशामध्ये पूर्व बाजूस ऋग्वेद आहे, दक्षिणेला यजुर्वेद आहे, पश्चिमेला सामवेद आहे, उत्तरेला अथर्ववेद आहे. अशा या सर्व गोष्टी कलशामध्ये सम समावलेल्या आहेत. या कलशामध्ये गायत्री माता, सावित्री माता आपल्याला शांतता, समाधान मिळवून देण्यासाठी अनुष्ठानाला बसलेले आहेत. आपलं आपल्याला शांतता प्राप्त व्हावी, आपलं सर्व दुरित नाहीसं व्हावं, संकट नाहीसं व्हावं, यासाठी या सर्व देवता कलशामध्ये विराजमान आहेत. गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी अशा या नद्यांचा सुद्धा कलशामध्ये सहभाग होत आहे. सर्व समुद्र, सर्व तीर्थक्षेत्र, तिथल्या नद्या, तिथलं पाणी सर्व येऊन कलशामध्ये मिसळते आणि आपल्या सर्वांची संकट दूर करण्यासाठी आपल्याला तो कलश उपयोगी ठरतोय.
असा हा कलश आपण बघितलं. देवदान संवाते मध्यमाने महोदधौ उत्पन्नोसी तदा कुम विधृतो विष्णुना स्वयं. आपण बघितलं देवाने आणि दानवानी समुद्र मंथन केलं, त्यातून हा कलश निर्माण झालेला आहे. ततोय सर्व तीर्थानि देवा सर्वे त्वयि स्थिताः त्वयि तिष्ठन्ति भूतानि त्वयि प्राणा प्रेषिता शिवा स्वयं त्वमेवासि विष्णुस्वं च प्रजापती आदित्य वसु रुद्रा विश्वदेवा सपेतृकः. आपण बघितलं भगवान श्री विष्णू, शिव, प्रजापती, आदित्य, वसु, रुद्र, विश्वदेव आपले सर्व पूर्वज सर्वांचीच कृपा कलश पूजनातून प्राप्त होते. त्वयि तिष्ठन्ति सर्वेपि यथा काम फलप्रदा असा हा कलश आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून देणारा ठरतो. त्वत् प्रसादादिमां पूजां कर्तुमेहे जलद्भव सान्निध्यम कुरु मे देव प्रसन्नो भव सर्वदा. सर्व देवांना प्रसन्न करून देणारा असा हा कलश आहे. नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुशेखराय सुमंगलाय सुपाशस्ताय यशस्नाय जल्लीनाथाय नमो नमस्ते अशा ह्या कलश देवतेला नमस्कार सांगितलेला आहे. प्राणिनाम भूत जगतस्य वृक्षस्य जीवनम तीर्थानामृत स्वरूप हृदयम लोकस्य शंकारकम दैत्यदेव मथय नो युद्धे मध्ये कुंभेन प्रतिद्भवा संयम शमितनोतु देव वरुणो आगम्य पुण्यमखे. आपण पाहिलं तर आपल्या ऋषीमुनींनी या पाण्याच्या कलशामध्ये सर्वच देव, वेद, समुद्र, नद्या, गायत्री, सावित्री वगैरेंची प्रस्थापना करून पापक्षय व शांतीच्या भावनेने सर्वांना एकाच प्रतीकात आणून जीवनात समन्वय साधला आहे. बिंदूमध्ये सिंधूचे दर्शन घडवले आहे. कलशाला जरा व्यापक करा म्हणजे तो कुंभ बनेल. नव्या घरात प्रवेश करण्यापूर्वी कुंभ ठेवण्याची प्रथा देखील प्रसिद्ध आहे. जलपूर्ण कुंभाप्रमाणे घरही भावपूर्ण आणि नवपल्लवित राहावे असे मंगल कामना त्याच्या पाठीमागे आहे. कलशावर किंवा कुंभावर श्रीफळ ठेवल्याने त्याची शोभा द्विगुणित होते. श्रेष्ठ व्यक्तीच्या आगमनाच्या वेळी माथ्यावर श्रीफलयुक्त कलश घेऊन उभ्या राहणाऱ्या कुमारिकांना आपण खूप वेळा पाहतो. भावार्द्र आतिथ्य सत्काराचा हा आगळा प्रकार आहे. नवरात्रीच्या निमित्ताने ठेवण्यात येणारा गरबा हे कलश किंवा कुंभाचेच स्वरूप आहे. मात्र तो सजल असायच्या ऐवजी सतेज असतो. स्थापत्यशास्त्रातही कलशाचे आगळे महत्व आहे. मंदिर आले की कलश असणारच. कलश म्हणजे शेवटचे शिखर, पूर्णतेचे प्रतीक. भगवंताचे दर्शन घेऊन कलशाचे दर्शन घेतले नाही तर दर्शन अपूर्ण राहते. ज्ञानेश्वरांनी गीतेला मंदिर व शेवटच्या अध्यायाला कलशाध्याय म्हटले आहे.
कलश हे मानव देहाचे प्रतीक आहे. शरीर पवित्र आहे, सुंदर आहे, दर्शनीय आहे, पण कोठपर्यंत? जोपर्यंत जीवनरूपी जल व प्राणात्मक ज्योत आहे तोपर्यंत. निष्प्राण शरीर म्हणजे मूर्तिहीन मंदिर, अमांगलिक, अभद्र. कलशामधील पाणी जसे विशाल जलराशीचा अंश आहे, तसेच देहरूपी कलशात राहणारा जीवात्मा व्यापक चैतन्याचा एक अंश आहे. भगवंतांनी गीतेत सांगितले की मयिवांशो जीवलोके जीवभूता सनातनाः. संत तुलसीदासांनीही म्हटले आहे की देहरूपी घटात राहणारा हा जलरूपी जीवात्मा घट फुटतात जर बाहेरील विशाल जलराशी रूप चैतन्य प्रवाहात मिसळून गेला तर त्याच्या जीवनाची इति कर्तव्यता समजावी. अशा प्रकारची मुक्ती मानवाची परमोच्च सिद्धी अथवा त्याच्या जीवन मंदिराचा कळस मानतात. पूर्णतेच्या अनुभूतीचे प्रतीक अशा या कलशाचे सार्थक दर्शन घेऊन आपणही पूर्ण बनावे हीच अभिलाषा आहे. आपण दररोजच घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये कलश ठेवतो आणि ईशा देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये कलश ठेवून त्याची पूजा करत असतो. दररोज त्या कलशातील पाणी बदलावं आणि श्रीफळ आहे ते महिन्यातून एकदा अमावस्या किंवा पौर्णिमेला फोडून प्रसाद म्हणून घ्यावा. आज आपण कलश या प्रतीकाबद्दल माहिती पाहिली. ही माहिती आपणाला कशी वाटली हे आपण आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला कमेंट करून कळवा. आपणा सर्वांना विनंती आहे, ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करा व पुढील व्हिडिओ आपल्याला लगेचच पाहायला मिळेल अशा पद्धतीने नवनवीन माहिती घेऊन आपण येतोय. प्रभू सियावर रामचंद्र की जय.